नंदुरबार तालुक्यातील टोकर तलाव गावातील कस्तुरबा गांधी आश्रमशाळेत मुलींना मारहाण करून शारीरिक व मानसिक छळ करणाऱ्या मुख्याध्यापिका श्रीमती शर्मा यांच्यावर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करा अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेने पोलीस अधीक्षक नंदुरबार व पोलीस निरीक्षक नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. या मागणीचे निवेदन पोलीस निरीक्षक शहादा यांना देण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, गोपाल भंडारी, एकनाथ वळवी, आनंद शेवाळे, जालिंदर पावरा, योगेश मोगरे, शंकर ठाकरे, आनंदसिंग शेवाळे, प्रकाश पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. नंदुरबार तालुक्यातील टोकर तलाव गावातील कस्तुरबा गांधी आश्रमशाळेत मुलींना तेथील मुख्याध्यापिका श्रीमती शर्मा या मारहाण करून शारीरिक व मानसिक छळ करत असल्याची घटना दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उघडकीस आली आहे. गेल्या काही महिन्यांपासून मुख्याध्यापिका या विद्यार्थिनींना मानसिक त्रास देत असल्याच्या तक्रारी होत्या. त्यातच रात्री अपरात्री विद्यार्थिनींना मारहाणीच्या घटना देखील वाढल्या होत्या. या पार्श्वभूमीवर पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आदिवासी समाज संघटनेचे पदाधिकारी यांनी शाळेला भेट दिली असता या ठिकाणी याचवेळी पोलीस प्रशासन व संबंधित शाळांचे सदस्य देखील उपस्थित झाले होते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती शर्मा यांना निलंबित करण्यात आले आहे. आदिवासी विद्यार्थिनी शिक्षण घेण्यासाठी या आश्रमशाळेत शिकत आहेत. गाव दूरवर असल्याने वसतिगृहात राहत आहेत. याचा गैरफायदा येथील प्रशासनाने कर्मचाऱ्यांनी घेऊ नये. यापुढे असे प्रकार होऊ नयेत म्हणून कस्तुरबा गांधी मुलींची आश्रमशाळा टोकर तलाव, तालुका नंदुरबार, जिल्हा नंदुरबार येथील मुलींना मारहाण करून शारीरिक व मानसिक छळ करणाऱ्या श्रीमती शर्मा यांच्यावर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून करण्यात आली आहे.